मित्रांनो, असं म्हटलं जातं, आयुष्य हे अनिश्चिततेचा खेळ आहे. आयुष्यात कधी काय घडेल हे सांगता येत नाही. आता हाच व्हिडिओ पाहना, एक वाहतूक सुरळीत सुरू आहे. आपण एक ट्रक येताना बघतोय, तो ट्रक त्याच्या लाईननं चाललेला आहे, पण अचानक त्या ट्रकला काय होते, तो ड्रायव्हर अचानक यू टर्न घेतो आणि तो ट्रक अचानक रस्त्याच्या दुसऱ्या बाजूला वळवतो. एवढ्या समोरून भरधाव वेगात एक मोटरसायकल येते. मित्रांनो, आपण बघू शकताय, तो बाईक स्वार भरधाव वेगात असतो, तो थेट ट्रकला धडकतो आणि ट्रक खाली अडकतो. या धडकेत दुचाकी स्वाराचे हेल्मेट ट्रकच्या लोखंडी भागात अडकल्याने मोठा अनर्थ टळतो. त्या दुचाकी स्वाराने डोक्यात हेल्मेट घातलेले आहे, त्याच्यामुळे या भयंकर Accidentमध्येही तो माणसाला मोठी दुखापत होत नाही, पण त्याचं हेल्मेट म्हणजेच त्याचे डोकं त्या गाडीच्या लोखंडी भागात अटकते. त्याच्या डोक्यावर हेल्मेट नसते तर डोकं थेट ट्रकला धडकल्याने डोक्याचा आणि चेहऱ्याचा चुराळा झालेला असता आणि घटना किती गं- गंभीर असती आपण विचार करू शकता. मित्रांनो, या दुर्घटनेत दुचाकी स्वाराचा जीव वाचण्यामागे पूर्ण चेहरा झाकलेले हेल्मेट हे प्रमुख कारण ठरले आहे. सोशल मीडियावर हा व्हिडिओ जोरात ट्रेंड करत असून मित्रांनो, हा Accident किती भयंकर होता आपण बघू शकताय. त्या दुचाकी स्वाराची बाईक ट्रकच्या मधोमध जाऊन अडकलेली आहे आणि तो दुचाकी स्वार हेल्मेट घातल्यामुळे त्याचं डोकं त्या ट्रकच्या लोखंडी रॉडमध्ये अटकलेलं आहे. टक्कर एवढी जबरदस्त होती की आपण बघू शकताय, दुचाकी ट्रकच्या दुसऱ्या साईडच्या बाजूला जाऊन सन धडकलेली आहे आणि याचं शरीर ही ट्रकच्या मधोमध गेलेलं आहे, पण याची डोकं आणि ते हेल्मेट त्या ट्रकच्या लोखंडी रॉडमध्ये अटकलेलं आहे. हेल्मेट घातलेले नसते तर डोक्याची चुराळा झालेला असता. मित्रांनो, आपण बघ.